बघा आत्ता सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ता बघायचं आपल्याला काय आज कल्याणीचं काय चाललंय. कल्याणी शाळेत जवळून दाखायचं. बघा फुलं आणलीत पूजेसाठी, सगळं आणलंय, रांगोळ काढते. आज काय शिवजयंती म्हणून काय लिहिलंय ती? शिवजयंतीच केली की नुसतं? हां चला, तर सकाळ सकाळ आवरले दीपाचं येतंय. चला दीपालीची पूजा चालली. बऱ्याच वेळेस गेले की रांगोळ ती काढण्यात. आता पूजा चालू आहे. तर आजचा डबल डबल तेच हिडू का? तर कालच्या का ताईंनी कमेंट केली ती ड्रेस चांगला नाही, तर बदलून बदलूनच असते, कधी ड्रेस कधी साडी. आणि त्याच्यामुळं म्हणलं चला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बघू. आज साडी घातली, काल ड्रेस होता 2-3 दिवस. तर त्याच्याबद्दल आपण विचारू दीपालीला काही गोष्टी. चालायची घरी दर्शन वगैरे झालं सगळं.
चला तर आताच माझी पूजा आवरलेली आहे आणि आज शिवजयंती आहे, मग त्यानिमित्त आम्ही झेंडे आणलेले आहेत दुकानात. मग ते लावलेले आहेत का बघावं लागतील, नाहीतर लावून घ्यावं लागतील, कारण की आज झेंडे विकणार म्हणजे जाणार इथं. विराजचं काय चाललंय? विराज काय चाललंय तुझं? आणि झेंडे लावून घेतलेत का त्यांनी बघावं लागतील. हां तर झेंडा लावलाय आणि गिराईक पण आहे आज झेंड्यासाठी भरपूर. शिवजयंतीमुळं कोणी सायकलला लावतं, कोणी गाडीसाठी, कोणी घरावरती, असं म्हणजे भरपूर जण झेंडे घेऊन जाते. तर चला बघू आता झेंडे येतं आणि हे घेऊन जाते. तर
कुठं चालला तू? कुठं चालला विराज? काय नाही साहेब, विराज गेला दुकानात. विराजच्या बोटाला थोडं लागले, ते दाखवतो मी तुम्हाला एकदा काय लागले. काय काय मावळे
शिवरायांचे मावळे बघा ही. हा
बांधणं बी खेळते तिथं पोरं.
हा मग मावळे भांडणं खेळतात, मावळ्यांना काय ताव.
चला शाळा सुटली म्हणजे आज कमी पोरं आले असतील सुट्टीमुळं ना?
आ सुट्टी कशाची?
सुट्टीमुळं.
आज भाषण होते ना शाळेत, कार्यक्रम होता
हां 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 हां
भरपूर.
घेतलं होतं भाषण कल्याणी?
हम्म हम्म बोल कल्याणी बोल, लाजू नको बोल.
होय. काय घेतलं होतं भाषण?
भवानी मातेचं लेख घेतलं.
येतं का बोलता येतं का?
नीट सांग की मग.
नीट उभा राहा, नीट बोला.
भवानी मातेचा लेख तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता. सर्वांना नमस्कार. माझे नाव कल्याणी परशुराम मुटकुळे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज शिवजयंती आहे. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
<laughs>
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद जय महाराष्ट्र असं म्हणायचं.
ओके धन्यवाद. चांगले नाही जेवढं येतं तेवढं डेअरिंग करून व्हायना प्रयत्न करणं काम आहे.
तेवढं. हा काम आहे.
चला ओके, काय लावले त्यांची कटीप दाखव बरं. काय लागले विराजच्या बोटाला?
काय लागलं बाई तुला? चाकू लागला माझ्या सोनीला चाकू लागला.
चाकू लागला.
पप्पी दे ना बाय सोना.
बघू कुठं लागलं, बघू बाळा. बाळाच्या आमच्या बोटाला चाकू लागलाय. जा गिरायक दे दीपा. हा बाई चल सोड तुम्ही, चल तू चल म्हणतोय. तुम्ही दोघांना जायची बरं जा, काम आवरलंय का? जा मग बस आंब्याखाली जाऊ.
खाली आंबे खाली.
आंब्याखालीच जायचंय बाळा. इकडे बघ, इकडे बघून सांग. आंब्याखाली चला होय. इकडे कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ. तुला नेऊन सोडू का? हा बाई बरं जा, चालला होय. जा जा बाई बरं. हा जा जा.
कारखान्यावर गेलो काल दळण ठेवलं होतं इथं.
तिथं का पुन्हा माघारी यावं लागलं.
आणि मग आता काय, आता परत आपल्या गाडी नाही.
गाडी नाही. हा आता काहीतरी भेटेल ना कारखाना. तू कुठं चालला सोनू? बरं तिथपर्यंत सोडू त्यांना, नाही त्या मागच्या गाडीवर जातो, लांब जाईन तिकडे राहणार. तर आज काय हिडू काढता काढता नको नको झालं. सकाळी मस्त, आज सकाळी म्हणजे रोज 6ला उठत असतो, आज 7ला उठलो की औषध पेशीत. पण तुम्हाला सांगतो असं वाटतं माणसाला, पण सोपं नाही. तर हिडू काढायला एक तर सगळ्यांचा त्रास, सगळ्यांचे कामं, दुकानातले कामं, ते मोटरीमुळं आज टाईम जास्त गेला आणि एक तर लेट उठलो, त्याच्यामुळे 2 तास असेच गेले. तेव्हा सकाळच्या 9, 9:30, 10 वाजता मेळ लागत नाही. तर चला व्हिडिओमध्ये असं मी सांगितलं, आम्हाला बी उद्योग असते तर समजा काम विषय त्याचा नाही आहे, पण काय काय लोक असं म्हणतात नाही का, काय काय काही बी नाव उठवतात, त्यांना वाटतं ह्यांना काही कामच नाही. काम सगळ्याला असतंय, कामातून व्हिडिओ आम्ही बनवतो. तर चला ठीक आहे, असतंच काम, सर्वच जण काम असतात, बिनकामी कोण असतंय. परपंच म्हणल्यावर काम आलंच. कामातून व्हिडिओ काढायचा म्हणतो म्हणतो पण नाही काढणं होत तरी पण आम्ही प्रयत्न करतोच. सकाळी पूजा केली, त्याच्यानंतर स्वयंपाक पाणी दुकान सगळं आवरावरी भरपूर काम असतात घरातले बी. तर धावपळ होती, गिराईक बी भरपूर असते आम्हाला, त्याच्यामुळे सकाळीच काम असते. आता पुन्हा आवरलं, आता निघायचं आष्टीला. तर कमेंट करीत जा, कमेंट केल्यावर बी चांगलं वाटतं. ताईने बी कमेंट केली ती बा असं असं ड्रेस घातल्यावर चांगलं वाटेल, ही नका घालू ती नका घालू, काय त्याच्याबद्दल आम्ही थोडंसं चर्चा केली, पण ते काय समजा त्याविषयी पुढं आम्ही नाही बोलत सध्याला. कारण चला दीपाला जसं आवडून तसं सध्याला. आधीच ते बळच ब्लॉग चालू केला आहे, त्याच्यात तिला बळच व्हिडिओ काढायला लावलं आहे. ते आता असं कर तसं कर मला जमत नाही. त्याला मी लई वेळेस सांगितलं की कॅमेराच व्यवस्थित तर ते येत नाही. <laughs> म्हणजे अजून शिकत ही, चला होईल सगळं हळूहळू हळूहळू सांगू आपण, करू एक एक गोष्ट त्याच्याकडून करून घेऊ आपण.
काय म्हणू आता मी?
काय थोडं थोडं मग चालू मध्ये काम पूजा बिजा तर दाखवली पण.
हा झालं मग आता काय दुकानातलं गिरायक बिरायक हे ते दिलं, झालं. काय आपल्याला काय कामच नाही तेवढं आहे.
काम हा काय होतं, उठल्यापासून काम असतं दीपालीला. तर मग दीपालीला काय काम असतं, तर उठल्यापासून घरचं आवरायचं, विराचं आवरायचं, गिरायक काही कंटिन्यू गिरायक का आता आलं गिरायक, थोडं म्हणलं इकडे येऊन व्हिडिओ बनावा, तोवर गिरायक चालू कंटिन्यू. कधी असं विषय नाही होत की मी व्हिडिओ बनवला आणि गिरायक चालू नाही. आमचं गिरायक भरपूर म्हणजे चालू असते, म्हणजे थोडं किरकोळ असते पण चालू असते कंटिन्यू. तर आता आज शिवजयंती होती, त्यामुळे सकाळपासूनच पोरं झेंडे वगैरे नेतात, गिरायक बी चालू आहे.
तर चला आत्ता सध्याला आपण दीपालीला काहीतरी म्हणजे काय उखाणा बिखाणा काहीतरी आज शिवजयंती निमित्त काहीतरी बोलायला लावतो दीपाली आपलं.
मला काय येते शिवजयंतीचं? आता मी काय शाळेत जाते का?
नाही, पण चला जी येईन ती आपण करायला लावू. दीपाली चाललाय मेकअप, तोपर्यंत आपण बोलू दोन शब्द.
मेकअप.
मग आता मेकअप थोडी करते ना. आता आपलं काय कल्याणी थोडं केलं, काही थोडंसं भाषण केलं, सांगितलं थोडं जरा जेवढं येतं तेवढं.
विराट कुठे आहे?
मी असं म्हणतो थोडं काही आहे ना, पण आलं ना तरी प्रयत्न केला ना, ह्याला मी जास्त ही करतो. तर प्रयत्न केला पाहिजे. आलं दुकानाला गिरायक, मी आलो गिरायक दे, दीपाली गेली गिरायक द्यायला.
पण माझं मध्ये थोडं राहिलं, मोठं होतं.
गिरायकामुळं काय करतो विराज तू बाळा?
जरा चॉकलेट खा.
विराचा सल्ला असं बरं. हं चला तुम्ही काय करा, उखाणा घ्या बरं टपकन एक.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो जगात नाही तर लाखात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे. आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणत हसत हसत मरणारा शिवा काशीदकर. आणि तेही नाही झाले तर पुन्हा मला जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य धन्य झाले. महाराजांच्या महाराष्ट्रात
जन्म.
महाराजांच्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. सचिनरावांचं नाव घेते. सगळ्यांना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र.
ओके धन्यवाद. जसं येईल तसं येईल, पण डन एकदम भारी, एक नंबर. का कसे बसलेले आहेत मस्त बाई, मस्त आमची बसली खटाव दिवसभर इथंच का? आणि वहिनी कशा हसायच्यात. आणि इकडं बाज स्वयंपाक होय, काळजी ना करू, स्वयंपाक मी करीन. झोपा झोपा, तुम्हाला तिथं आराम करायचा असला तर. मला म्हणजे स्वयंपाक तुम्ही करणार का? अरे तुम्हीच करावं लागतंय तुम्हाला, आम्ही थोडी करणार आहेत. तर मस्त एकदम आंब्याखाली आता आता काय कामं संपले. मस्त इथं बास टाकली, तिकडं खाटे, एकदम आरामशीर. आ हा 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 हा, बरं वाटलं थोडं. असं भारी वाटतंय म्हणता. आंब्याखाली वरून आंब्याची सावली गार आणि निवांत एकदम उन्हाचं एकदम मस्त झोपायचं बुवा. ए दुपारी ना निवांत झोपत जा गाड्या, आराम करीत जा, नाही तक तक ना करीत जाऊ गाड्या. विराज झोपून देत नाही होय? विराजला झोपी लावायचं अगोदर मग. हा लय अडवण करतो त्याला, झोका बांधून खेळून द्यायचं इथं सावलीला. पळतो बी का उन्हाचं? लेकरं येतं, लेकरं तारा देतच असतेत. तर चला आपलं एवढं नशीब नाही आंब्याखाली झोपायचं, ते आमच्या वहिनी त्याच झोपात्यात. आलो आलो. हा वहिनीचीच मजा आहे आता. काम आवरलं की आता काय उन्हाळ्याचं काम संपत आहे. कामाला काय कमी नाही, पण तेवढंच उन्हाचं जरा बरं असतंय.
चला घरी जातो थोडंसं. काय करतोय विराज? विराज बाळ काय करतोय? विराज, तुझ्या गाड्या आणल्या तिकडे खेळायला, सावलीतच खेळत जा. हा बरं का बाळा, सावलीत खेळ, उन्हाला जाऊ नको. इकडे बरोबर बघ माझ्याकडे मी काय दिलं अगोदर. हा गाड्या इथंच खेळ सावलीत. हा उन्हात जाऊ नको, सर्दी झाली तुला, गार पाणी लय पिऊ नको. तिथं जोखा बांधून द्या मस्त. आईस्क्रीम खातो ना दुपारी, आईस्क्रीम खात नको जो जोखा ना आहे ना. बरं कल्याणी आईस्क्रीम मागत नका जाऊ आणि लय खायचं नाव नका घेऊ, इथं सावलीत खेळत जा. हा बरं मम्मीला मागत जा आईस्क्रीम आल्यावर, नाही तर बाईला मागत जा. चला चला जायचंय, उशीर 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 उशीर. व्हिडिओ जर चांगला वाटला तर नक्की कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, आणि ज्यांनी सबस्क्राईब करून ठेवलेला आहे व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा. लाईक करायला काही नुसतं खाली बटन दाबायचं विसरू नका.
विसरू नका.
आणि बघा काय वाटलं तर कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटवर आम्ही व्हिडिओ बनवत असतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि bye bye करा तुम्ही सर्व एकदा.
Bye bye बाय.
बाय. चला तर जातो आष्टीला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा सकाळ उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये.
हा दीदी, दादाला घेऊन आता पाठीमागे जातो.
जा तुम्ही आंब्याखाली, आंब्याखाली तर मस्त गार सावली आहे.
जा तुम्ही पळा आब्या खाली दोघं आता.
ठीक आहे, ओके.